नव कोटी लेकराची माय पाहिली, नव कोटी लेकराची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. नव कोटी लेकराची माय पाहिली, नव कोटी लेकराची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, मी रमाई दुधावरची साय पाहिली. साहेब परदेशी रमा उपवासी, साहेब परदेशी रमा उपवासी, संसाराचा भर शिरी दर दिवशी. साहेब परदेशी रमा उपवासी, साहेब परदेशी रमा उपवासी, संसाराचा भार शिरी दर दिवशी. वाघाच्या जोडीला गाय पाहिली, वाघाच्या जोडीला गरीब गाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, मी रमाई दुधावरची साय पाहिली. कष्टान बाई तिनं नटविला संसार, कष्टान बाई तिनं नटविला संसार, विकून या गौऱ्याला विली ती हात भर. कष्टान बाई तिनं नटविला संसार, कष्टान बाई तिनं नटविला संसार, विकून या गौऱ्याला हात भर. तिच्या ठाई गाय पाहिली, तिच्या ठाई संसाराची गाय पाहिली. रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. ज्ञानसागराला ज्ञानाची भरती, ज्ञानसागराला ज्ञानाची भरती, शिकविले साहेबाला केली पूर्ती. ज्ञानसागराला ज्ञानाची भरती, ज्ञानसागराला ज्ञानाची भरती, शिकविले साहेबाला केली पूर्ती. कधी न मुखावर तिच्या साय पाहिली, कधी न मुखाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. आभाळाचा पदर आभाळाची छाया, आभाळाचा पदर आभाळाची छाया, आहे जगात अशी रमाईची माया. आभाळाचा पदर आभाळाची छाया, आभाळाचा पदर आभाळाची छाया, आहे जगात अशी रमाईची माया. अशी न कुणाची कधी माय पाहिली, अशी न कुणाची कधी माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. नव कोटी लेकराची माय पाहिली, नव कोटी लेकराची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. मी रमाई दुधावरची साय पाहिली.
Thank you. जो नजर से नजर मिले उसे प्यार कहते हैं, जो नजर से नजर मिले उसे प्यार कहते हैं. गरुड़ ताई को मनमाड शहर के समाज सेविका कहते हैं. तालियां बजाओ. पहा, रमाईने किती वाईट दिवस काढले. जेव्हा बाबासाहेब बाहेर देशातून येणार होते, रमाईला सर्व वाड्यातल्या महिला म्हणायच्या का रमाई, तू माझी साडी नेस. पण रमाईने साडी नेसली नाही. शाहू महाराजांनी दिलेला फेटा रमाई फेटा घालून, फेट्याचं ते लुगडं घालून रमाई बाबा नजर आणि रामूची नजर नजरला नजर झाली. बाबासाहेबच्या डोळ्यात पाणी आलं. रमा, अगं रमा, तू काय घालून आली? सुंदर आपल्या वाणीतून रमाई म्हणते, बाबासाहेब, मी कधी एखाद्या बाईची साडी घालून आली असती, ती बाई म्हणली असती का रमाईने जी साडी घातली ना ती माझी साडी. म्हणून बाबासाहेब, मी शाहू महाराजांनी दिलेला फेटा मी त्याचं लुगडं बनवून जॉईन करून मी नेसून आली. बघा, त्यावेळी त्या काळी माता रमाई डोक्याला कुंकू लावायची, आत्ताच्या बाया टिकल्या लावायच्या. रमाईच्या गळ्यामध्ये दोन मणी फिट असायचं. आताच्या बाया फार बेबी पण आंघोळीला गेलं नवरा काढा दरवाजाला टेका, आंघोळीला गेलं गळ्याची पोत काढा आणि खुटीला अटका, म्हणजे नवरा खुटीला अटका. पण ती माझी रमाई होती, तिच्या गळ्यामध्ये दोन मणी होते पण ती फिट होती. ती माझी रमाई होती. आणि बाबासाहेबांच्या जोडीला रमाई होती म्हणून बाबासाहेब एक क्रांती सुरू झाली. म्हणून प्रत्येक पुरुषामध्ये एक स्त्रीचा एक सिंहाचा वाटा असतो. तसेच आज रमाईने वाईट दिवस काढले म्हणून आमच्या गरुडताई आज थाटात माटात चांगली साडी घालून ते आज सुखाने जिंदगी जगत आहे. रमाईने वाईट दिवस काढले म्हणून ते आज आनंदित आहे. रमाईने वाईट दिवस काढले नसते.